हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे पोळा. तुम्हाला सगळ्यांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. शेतकरी म्हटलं तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे पोळा, कारण बळीराजा आणि आपल्या बळ बैलाची पूजा करायची असते. काल तर त्याची पूजा झालेली असते, खानमाळणी वगैरे हे सगळं झालं, ते माझ्या घरी होतं. मी पुण्याला असल्या कारणाने इथं पोळा हा भाद्रपद महिन्यातला असतो, म्हणजे जो नेक्स्ट मंथ येईल त्याच्या अमावस्येच्या दिवशी इथं पूजा असेल, त्या दिवशी इथं पोळा असतो. आम्ही आमच्याकडे तर श्रावण महिन्यात पोळा करतात, कारण मी जळगावची, त्याच्यामुळे संध्याकाळी होते. चला तर मग आम्ही पूजा कशी करतो ते तुम्हाला दाखवतो. चला बघा मग तुम्ही आपली बघा. इकडे आमचं चालू आहे डेकोरेशन बैल पोळ्यासाठी, कारण आता आम्हाला बैलांची पूजा करायची आहे. त्याच्यासाठी मी बैलांचाच डेकोरेशन पाठीमागे तसं मी मागवलं होतं. आणि हे जी पाटावरची डिझाईन दिसते ही गार्गीने मेहनतीने बनवली, ती बघा. आता इकडं हे साफ करते ना, इकडे बघ. आणि आमचे हे बघा इकडं मी आमचे ही सर्जा राजा काढून ठेवले. आणि ह्या वर्षी त्याच्यामध्ये ॲडिशन झाले, हे आम्ही गावाकडनं मागवले मातीचे बैल, जे आमच्याकडनं कधीच नसतात. ह्यावेळेस आम्ही गावाकडनं मागवले, कारण की इकडे आम्हाला काही भेटत नाही. इकडं मी रास टाकण्यासाठी खाली बैलांच्या खाली गहू काढून ठेवले. आता मला याचं डेकोरेशन करायचंय. हे बघा, हे जे दिसतंय तुम्हाला घुंगरं, मी माझ्या पप्पांना सांगितलं होतं की मला बैलांच्या पायामध्ये जे घुंगरं असतात ते पाहिजे, पण माझ्या पप्पांना कळलंच नाही. त्यांनी मला ही माळ आणून दिली, मी दोघी बैलांच्या पायामध्ये घातले. आता आपण यांचं थोडंसं यांना मेकओव्हर करू आणि त्यांची पूजा करून घेऊ. हे बघा, हे तुम्हाला मातीचे जे छोटे छोटे बैल दिसत आहेत ना, त्यांना गेरूने कलर करायचा होता, पण आमच्याकडे गेरूच नव्हता. मी भरपूर शॉपमध्ये जाऊन आले, इथे किराणा शॉपमध्ये, पण मला काही गेरू भेटलं नाही. ते म्हटले नाहीये, म्हणून म्हटलं ठीक आहे, आता ॲज it is तसेच मातीचे तसेच आता ठेवणार आहे, कारण की त्यांना द्यायचं होतं तपकिरी कलर, पण काही भेटला नाही. म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आपण जशी तशी आता त्यांची पूजा करू. इकडं मी आरतीचं ताट करून आणलंय. आता आपण बैलांची पूजा करू आणि त्यांची स्थापना पण करून घेऊ. चला तर मग बघा आम्ही आता पूजा कशी करतो. तर गार्गी इकडे लगेच लागली खेळायला बैलांसोबत. सगळ्यात अगोदर तर आमच्या इथं गव्हाची किंवा तांदूळाची रास टाकतात.
मी पण टाकू.
ह्या राशीवरती सगळे आपल्याला बैल ठेवायचे. माझ्याकडे ह्यावेळेस जास्त बैल आहेत, त्याच्यामुळे मला थोडी जास्त रास घालायची, कारण माझ्या आजी नेहमी अगोदर खाटेवरती आपली गोणी असते ती ठेवायची, त्याच्यावरती ही रास ठेवून मग त्याच्यावरती हे मातीचे जे गेरूने रंगवलेले दोर हे बैल आहेत ना छोटे छोटे, ते ठेवायचे. आणि मग पूजा करायची. आणि सगळे जे बैलांचं सामान असतात ना वर, म्हणजे ते गाडीला लागतं, त्यांच्या गळ्यातले घंटा, दोरी, हे सगळं ते अशी खाटेवरती मांडून ठेवायची आणि मग नंतर बैलाला की पूजा करायची.
थोडंसं गेलो इथे.
थोडे रास कमी पडली, परत घालते, कारण की जास्त बैल आहेत ते बसत नाहीये व्यवस्थित पाटावरती. हे बघा अशा प्रकारे आता आपल्याला मोठ्या बैलांसाठी रास घालायची इथं.
मोठं
आणि आमच्याकडे बैलांना जेव्हा बैलपोळा असतो त्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक असतो, पुरण पोळी, चवळीच्या शेंगा, भजे, आमटी. अरे इकडे घालायची बा अशी सरळ.
हो, म्हणजे एका याच्यावर एक बैल आणि एका याच्यावर एक बैल.
हा बस आता असे सब सपाट करून घे, म्हणजे ते पडायला नको.
हम्म.
आणि प्रत्येक पूजेमध्ये माझ्यासोबत गार्गी असते, कारण की तिला पण कळायला पाहिजे की आपल्या इथं. आणि हे बघा माझे केवढे मोठे मोठे बैल आहे, ह्या बैलांना चार वर्ष झाले आणि हे इथं बसत नाही. आता आपले हे छोटे छोटे बैल आपण ऍडजस्ट केले आणि पाटाला पुढे सरकवून आता आपला हा मोठा बैल आहे त्याला ठेवायचा.
मी पण
बस वाचतंय ते.
हम्म.
मागचे बैल पण व्यवस्थित झाले त्यांच्या पाठीमागे.
अरे मोठे बैल
नको करू नको करू तसं. आता हे बघा, हे जी लेस होती, लेसचं मी त्याच्या पाठीवरचं डिझाईन बनवलंय छोटस, छान दिसायला.
इथे जर तू असे रिबन लावले असते तर एकदम भारी दिसलं असतं, एकदम टाईट टाईट.
हा नेक्स्ट इयरला करू आपण छान, त्याला झुंबर करू.
याला ना आपण बघ, आपण माझ्या वेणीला कसं लावलेलं तसं पण लावूया, भारी दिसेल.
हा हम्म
म्हणजे ह्याच बटन आहे ना, ह्या फिंगर.
या बोटाने.
अरे
आता पूजा झाल्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य द्यायचा आहे. गावाला एवढी मजा येते ना पोळ्याच्या दिवशी, चार साडेचार पाच वाजताच पोळा फुटतो मस्त, गावाच्या वेशीजवळ सगळे बैल येतात आणि त्याच्यानंतर मग प्रत्येकाच्या घरी ज्याचे ज्याचे बैल जातात आणि नंतर सगळ्यात शेवटी मानाचे बैल येतात.
गार्गीने तर आजपर्यंत गावाचा पोळा नाही बघितलाय, ती इथंच पुण्याला हा पोळा बघते. आणि पुण्याला तर अं, जो भाद्रपद महिन्याचा पोळा असतो, म्हणजे नेक्स्ट महिन्याची जी अमावस्या असेल तो पोळा असतो. लाव ना मग, लाव, काही होत नाही दोन दोन लावलं तरी.
लागत पण नाही.
हम्म, एक एक असला बस बस तेवढंच लाव. मला तर खूप आवडतो पोळा.
पर्पल कलरचा ठेवू. ते ठेवायचा राहतो.
इथे हां, आणि हे जे छोटे छोटे आहेत ना असे ठेवून येतं असं करणार.
आणि हे छोटे छोटे हे इथं ना
हा पायाला. आणि हे दुसरे एकच एकच तोडते आणि सगळ्या याच्यावरती टाकते
बाई दे
थोडं थोडं.
थोडं घेतलं ना, मी तुझ्यापेक्षा पण कमी घेतलं.
माझ्या मामाच्या गावाला तर सगळ्यात मोठा पोळा असतो. तू नंतर कर ना पूजा.
हे फुल
फुल इकडे घे. हे घे कर्पूर, मम्मी नैवेद्य आणते. अशा प्रकारे आमचा बैलपूजेची पूजा झालेली आहे. आता मी पोळ्या बनवते पुरणाच्या आणि नैवेद्य दाखवते. कसा वाटला तुम्हाला आमचा पोळा तो तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अरे हा, आमच्या मागच्या जे बैल होते डेकोरेशनचे त्याचे हे राहिलं होतं गंध आणि अक्षदा लावायचं, ते लावून झाल्यानंतर फुलांचं पण त्याला हे केलं, ते एका याच्यावरती काही राहत नाहीये. बस काही होत नाही, एकाला केलं सगळ्यांना केल्यासारखंच होतं समोरून केल्यानंतर. पाय पडून घ्या आता,
तेच परत पडलं
नाही राहणार बेटा ते.
नाही. आता मी मोतींमध्ये लावते.
लागलं का?
हो.
ठीक आहे, पाय पडून घ्या आता.
तर तुम्हाला आमचा पोळा कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. Please like, share, subscribe and don't forget to click on bell icon. Bye.
गार्गीची पूजा झाल्यानंतर मी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. बैल पोळ्यासाठी तो स्वयंपाक करता लगेच मी नैवेद्य दाखवून घेतला आणि मग मी लगेच जेवण करायला सुरुवात केली. बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.